लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण जळका जगताप या कुऱ्ह्याजवळ जवळ एक गाव आहे, त्या कुऱ्ह्याजवळील गावामध्ये आलो आहे. आणि यापूर्वीसुद्धा एका रात्रीच्या प्रसंगी मी इथे आलो होतो. रईस खा पठाण यांची आपण मुलाखत घेतली, ज्यांच्या वाड्यामध्ये रईस खा पठाण हे त्या काळामध्ये महिन्यानं नोकरी करत होते आणि छकडा वगैरे बैलाची देखभाल करण्याचं काम करायचे. तर त्यांच्या वाड्यामध्ये आपण आलो आहे. बापूरावजी खेरडे यांचे चिरंजीव आपल्यासोबत आहेत, पद्‌माकररावजी खेरडे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
नमस्कार.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
पद्माकर बापूरावजी खेरडे,
मूळ गाव तुमचं हेच जळका.
जळका जगताप.
तर तुम्ही तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे जे काही तुम्हाला अनुभव आले याबद्दल थोडक्यात अनुभव साक्षात्कार तुम्ही सांगा आपल्या लहानुजी स्वानुभव.
लहानुजी बाबाजी एक मूर्तिमंत देवच होते, महादेव असल्यासारखे.
हो हो
महादेवाची त्यांचं हेच होतं,
हो
कृपाच होती त्यांच्यावर.
हो
आणि त्यांना सर्व अंतर्ज्ञान पूर्ण हे होतं.
हो
कोण कुठून आला, काय आला, हे काही त्याले विचारा नाही लागत होतं, ते आपोआपच सांगत होते.
हो
ज्या भक्ताची निष्ठा आहे ते पटकन ओळखत होते.
बरं.
निष्ठावंत भक्त असला तर त्याला त्यांना त्याला अगोदरच समजून जायचं.
हं.
माझे वडील नदीला पाणी नसलं म्हणजे छकडा बैल घेऊन द्वादशीच्या दिवशी जायचे भाकर बांधून.
हो काय?
हो, छकडा बैल सकाळीच पाच वाजता निघायचे, दहा अकरा बारा वाजता पोचायचे, बाबाजीचं दर्शन घ्यायचे एक वाजेपर्यंत.
हो हो हो
बाबाजी जे भाऊ जेवायला गेले की मग जेवण करायचे आणि पुन्हा मग आराम दराम झाला आणि बाबाजीने दार उघडले की चार वाजता पुन्हा दर्शनाला जायचे.
हो हं.
ते त्यांच्यासोबत आम्ही कधी कधी जात होतो वडिलासोबत.
हो, वडिलासोबत. हो
तर म्हणजे आम्ही शाळा नसली म्हणजे उन्हाळ्यात सुट्ट्या राहायच्या ना, त्यांच्यासोबत जातं.
हो हो
ते उन्हाळ्यात हे पंधरा दिवसाच्या पंधरा दिवसात जायचे.
असं काय?
नदीला पाणी नसलं, नान राहत नव्हतं, तर आम्ही ते बाबाजीसोबत जायचो सकाळी पलीकडे.
हो हो. छकडा जा असा पलीकडं मग.
हो हां, तर इथून जवळजवळ पहा सहा चार चार चोवीस किलोमीटर चोवीस किलोमीटर राहायचं
हो, नदीतून. बरं.
अंजनवर
पहाटे निघालं का मग किती वाजेपर्यंत पोहोचत असेल?
आणि दहा अकरा वाजेपर्यंत.
हो हो
कमीत कमी पाच तास लागायचे छकडा.
हो, पाच तासाचा प्रवास होता.
असं काय.
पंधरा ते वीस पंचवीस किलोमीटर, चोवीस किलोमीटर असं इथून टाकरखेड
हो. रेंगी बैलां छकड्यानं झालं.
रेंगे बैलांना. इकडून समजा अंजनवती, अंजनवतीहून धारा काय
हो. म्हणजे अच्छा.
दुर्गवाडा, तिकडून त्या रोडने जायचं बाबा धामंत्री मार्गे, नदीतून जावं लागत होतं.
धामंत्री नदीतून असा तो मारडी मारडी
मा मार मार्डी मार्डी आणि महादेवाचं मंदिर, धामंत्री, मारडा मारडा आणि धामंत्री.
धामंत्री मारडा. हो.
त्या मंदिराच्या समोरूनच रस्ता होता असा, बिलकुल पायऱ्यापासून, मंदिराच्या त्या ह्याच्यापासून नदीत जायचं.
असं. हम्म.
तिथं मग तर आम्ही आंघोळ करूनच जातो, त्यामुळं आंघोळ करायचं काही काम नव्हतं.
धामंत्रीला याचा आताही तोच रस्ता आहे.
हो, पण आता इकडून आता गाव गावातून येते ना आता, पूर्वी बाहेरून येत होता तिकडून, अगदी बाहेरून होता गावाच्या मंदिराच्या रस्त्याकडून.
तिथून उन्हाळ्याच्या पिरियडला काय होते, पाणी आटते. हो, गावातून येते. बाहेरूनच होता काय? म्हणजे मंदिराकडून होता. आता नाही, आता गावातून आहे.
हां, मग आता गावातून येते आता.
हो हो हो.
तर तो पाणी द्यायचा न ना नाल्यात आणि तिथून मग मारड्याला यायचा, मारड्याहून जागीरपूर आणि जागीरपूरहून मग इकडे.
हो. असं काय. हो. या मार्गे यायचं.
आता जागीरपूरला जाऊन आम्ही तिथे हे करत होतो, जर एकादशी नसली तर मग तिथं जागीरपूरला जेवत होतो श दहा वाजता, अकरा वाजता, आठ नऊ वाजता.
असं. हो. असं.
मग तिथून मग पुन्हा
पुन्हा जायचं. तर वडिलांना काही दृष्टांत झाले किंवा तुम्हाला काही आलेले अनुभव तुम्ही सांगा.
ते नाही, वडील तर काही सांगत नव्हते, वडिलाला दृष्टांत झालं ते वडिलांसोबत वडिलाला माहीत आहे, पण त्यांची श्रद्धा शंभर टक्के होती, पूर्णच होती त्याचं.
काही सांगत नाही. खूपच होती. असं काय.
हां, ते फोटो आणणं, लावणं, पूजा करणं हे बी त्याचं पूर्ण हे होतं.
हो. त्यांच्या भक्तीत वाहूनच घेतलं होतं त्यांनी समजा.
हो हो हो, त्यांच्या त्यांची अफाट श्रद्धा होती त्याच्यावर.
हो हो हो.
त्याच्यासोबत आमचा तो जे जे लोक जात होते, तर आमच्याकडे एक असा लहानसा पोरगा होता एक रईस काम मुसलमानाचा कामात,
हो हो हो.
झाडझूड बिडझूड करायला त्यावेळेस म्हणजे मग कोणी गडी नाही नसला म्हणजे त्याला घेऊन जायचे.
हम्म. हो.
तो इतका भक्त झाला
हो. त्यांना प्रचंड अनुभव आला.
का आता तो आता तो सत्तर वर्षाचा आहे, बहात्तर वर्षाचा, पण अजून तो अजून त्याला हे आहे, जायची आवड आहे, तिथे जातेच तो दर्शनाले.
जास्त आहे. हो. टणक आहे बिलकुल. टणके.
तर तो लहानपणी आमच्या आम तो स आत्ताही आमच्याच याच्यात राहते तो, विचारसरणी त्याची आमच्याच याच्यात मिसळलेली आहे, भक्तीच्या याच्यात.
हो. हो हो. त्यांची आपण याआधी मुलाखत घेतली आहे.
हा, हो काय.
हो, सविस्तर मुलाखत घेतली आणि तुमच्या वाड्यातला उल्लेख त्यांनी केला.
तो मग तर तो लहानुजी बाबाच म्हणते तो.
हो.
हां, त्याला अगोदर का जाणारे मारण आले का तुले, असं करत ना तसं काय आला, तर तो सुरुवातीला यायचा नाही दरवाज्यात, तर त्याला मग तिथून त्या याला पाठवायचे, जा रे तो पोरगा उभा आहे तिथं, तो मुसलमानाचा पोरगा, त्याला घेऊन ये इकडे.
हो. हो. हं. बाबाजी पाठवायचे.
बाबाजी पाठवायचे, त्याला घेऊन यायचे, का रे अंदर काऊन नाही आला, बस तिथं.
बरोबर. हो. हां हां.
तर तो चुपचाप बसायचा, काही कुठं जायचा नाही, हात नाही लावायचा इकडे काही नाही.
हो.
असा तो कितीक वर्ष गेला बाबाजीसोबत.
असं.
आता बाबाजीचा भक्तच बनला, आत्ताही भक्तच आहे.
हो. तुमच्या दाजीमुळे तो योग आला.
हां, तर तो आता नाता कोणी नाही, आम्ही नाही नेऊन देत, पण त्याच्या नाताले मग ते मोटरसायकल घेऊन मला घेऊन चाल म्हणते, नेऊन देते.
<chuckles> घेऊन चाल. आठवण आली म्हणजे.
हां, दर्शनाला जाते तो.
त्यांचं तर असं म्हणणं आहे का बाबाजी गेलेच नाही कुठं, अजूनही आहेच म्हणते, असं सांगते ते.
हो ना,
हां.
आम्ही आता त्याच पद्धतीनं हे करतो ना.
हो. तर तुम्ही हे जे लहानपण देगा देवा या संदर्भात जे एक मासिक होतं त्या काळामध्ये, त्यांच्यामध्ये बरंचसं लिखाण आहे, तुमचे लेख आहे, ग्रंथसार आहे, तर त्या बाबतीत सांगा कशी का प्रेरणा भेटली? तुम्ही तर एम एस सी बॉटनी व्यक्ती आहे.
ते प्रेरणा तर नाही भेटली. ते तिडके बाबा तुमच्यासारखेच तिडके बाबा तिथे त्यांनी अगोदर काढलं होतं, ते मला काही माहिती नव्हती त्याची, त्या उंबरखेडचे.
बरं, उंबरखेडचे.
तर त्यांना मी टाकरखेडला रघुनाथ महाराज अंतर्ध्यान पावले, त्याच्यानंतर तिथे मंदिर स्थापन झालं, त्यांची आम्ही कलश स्थापना करून मंदिर केलं तिथं गंगापूरला.
हं. हो, गंगापूरला. हो.
त्याला काय म्हणतो आपण, अस्थि अस्थि आणून तिथे त्याच्यावर तिथे केले आणि तिथे मंदिर बांधलं.
हो. हो.
त्या पहिल्या वर्षापासून मग मी तिथे विना घेत होतो गंगापुरात.
अच्छा, गंगापूरला.
तर दिंडी काढत होतो टाकरखेडमधून.
बरं बरं.
तर ते पूर्ण चार चार तास ते दिंडी चालत होती पालखीची, म्हणजे गंगापूरची, आणि ती दिंडी काढून आम्ही वापस येत होतो.
हो. हो. बरोबर. अच्छा.
त्याच्यामुळं मग टाकरखेडमध्ये मला एक स एकही माणूस नाही का ह्या माणूस कोण आहे बा माहिती नाही, सगळ्याला माहिती आहे का हे कोण आहे म्हणून.
बरोबर. हो.
तर मी विना घेऊन हिंडायचं. असं मी जवळजवळ जोपर्यंत त्याची मूर्ती स्थापन नाही झाली, जवळजवळ सात आठ वर्ष दहा वर्ष त्याची हे केली.
हो. बरं. असं.
तर <clears throat>
बरं, तुम्हाला तुम्ही स्वतः एम एस सी बॉटनी आहात त्या काळातले आणि घरचे चांगले सदनच त्या काळापासून व्यवस्थित परिस्थितीनं, तर तुम्हाला सायन्सचे स्टुडंट असून सुद्धा हे ग्रंथसंपदा, आता गीतमाला नावाचं हे एक जे पुस्तक लिहिलं आहे तुम्ही पहा, गीतमाला आहे, स्वतः तुम्ही लिहिलेलं आहे आणि तुमची रचना आहे, गीतकार व गायक पद्‌माकररावजी खेरडे, बापूरावजी खेरडे.
हो बरं आहे. हो.
तर रचना सुद्धा तुमचीच आहे आणि याला चालबद्ध सुद्धा तुम्हीच केलं आहे, आहे की नाही? तर एखादं गीत तुम्ही आता या मुलाखतीचा एक समारोप म्हणूया आपण, एखादं गीत या मुलाखतीतलं, या तुमच्या पुस्तकातलं एखादं गीत सादर करावं असं मला वाटतं.
हो. लहानुजी संत श्री रघुनाथ संत, ब्रह्मपदी टाकरखेडी विराजित शांत, दर्शनास भक्तगण येतसे अनंत, बैसुनिया दरबारी होतसे तृप्त, ब्रह्मपदी टाकरखेडी विराजित शांत. काय वर्णू लहानुजी तुमची लीला, पुण्य पावन केले टाकरखेड भूमीला, तुमचे भेटी लागी आले रघुनाथ, ब्रह्मपदी टाकरखेडी विराजित शांत.
ब्रह्मपदी टाकर खेडी विराजित रान शांत. रघुनाथे कष्टविले धामंत्री सेवा, पिंड पूजा लावुनी भजतसे शिवा. पिंड पूजा लावुनी भगत भजतसे शिवा. सहस्र भोजन घेऊनी सर्व देव तृप्त, ब्रह्मपदी टाकर खेडे विराजित शांत. आपुलीच माया रघुनाथ गुरुशी, गुरुपदी आपण वाढविली महती. आशीर्वाद घेऊनी धन्य रघुनाथ, ब्रह्मपदी टाकर खेडे विराजित शांत. ब्रह्मपदी रास टाकर खेडी विराजित शांत. रूप सदा सद्गुरुराया असो भक्ता नयनी, आम्ही तो लीन आम्ही तो सदैव लीन आपुले चरणी. तुमची तुम्हीच माता पिता झालो आम्ही पतित, तुम्हीच माता पिता झालो आम्ही पतित. ब्रह्मपदी टाकर खेडी विराजित शांत. ब्रह्मपदी चाकर खेडी विराजित शांत.
फार सुंदर रचना आणि एक तालामध्ये हे गीत आहे. ताल याच्यावर एक ताल आहे आणि अतिशय सुंदर असं गीत आहे. तुमच्या हातून ते बाबाजींना रचून घेतलं. तर आज थोडक्यात का होईना तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
नमस्कार.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.
श्री संत रघुनाथ महाराज की जय.
नाथ महाराज की जय.
सब संतन की जय.